अक्षरशः लग्न करायची भीती वाटावी अशा पद्धतीच्या घटना आपल्यासमोर येत आहेत आणि विश्वास ठेवायचा तरी कोणावरती? म्हणजे आता बघा, इंदोरचं एक जोडपं आहे, ते हनीमूनला गेलेलं होतं आणि त्या ठिकाणी पतीचा मृत्यू होतो आणि पत्नी गायब होते आणि त्याच्यानंतर धक्कादायक बाब समोर येते, कारण हा सगळा तमाशा त्याच अबला नारीनं केलेला होता. नवऱ्याला तिनंच मारलेलं होतं, तिनंच हत्या केलेली होती. म्हणजे जिला आपण पीडित समजत होतो तीच खरी मास्टरमाइंड निघालेली होती. आणि इतक्या दिवस सगळे तिची काळजी करत होते की बिचारी सोनम रघुवंशी कुठं आहे, सोनम कुठं आहे, सोनम कुठं आहे. म्हणजे 20 मेला राजा आणि सोनम हे इंदूरवरून निघाले होते मेघालयातील शिलाँगमध्ये हनीमूनसाठी आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी ते बेपत्ता झाले होते. आणि 2 जूनला त्या पतीचा मृतदेह सापडतो, एका खोल खंदकामध्ये त्याची बॉडी सापडते आणि पत्नी मात्र गायब होते, सोनम मात्र गायब होते. आता ती सोनम कशी असेल, काय असेल, तिनं काय खाल्लं असेल का, तिच्या आईचे फोटो वगैरे असे आपण सगळीकडे बघितले आणि तिचं अपहरण झाले अशी पण माहिती समोर येते, तिला बांगलादेशामध्ये नेले अशी पण माहिती समोर येत होती. आणि त्यानंतर मग त्या पद्धतीनं सगळे आता काळजीमध्ये होते, सगळ्यांच्या समोर हा प्रश्न होता. पण त्या अबला नारीनं तिचे रूप दाखवलेलं आहे. विचार करा, 11 मे 2025ला यांचं लग्न होतं. लग्न झालं ते काय बळजबरीनं झालेलं नव्हतं, लग्न झालं ते संमतीनं झालेलं होतं आणि दोनही परिवारांमध्ये आनंदी आनंद होता. पती पत्नींनी एकमेकांना पसंत केलं होतं, नंतरच लग्न झालेलं होतं. या लग्नामध्ये त्यांनी कार्ड पण असं छापलं, म्हणजे यांचं कॉम्बिनेशन असं होतं, एकमेकांचं गिव्ह अँड टेक असं होतं की दोघांनी मिळून ठरवलं होतं की लग्नाचं कार्ड कसं छापायचं आणि त्यांनी त्यांच्या लग्नाच्या कार्डवरती कार्टूनच्या प्रतिमा छापलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर लगेचच सोनम आणि राजा शिलाँगला हनीमूनसाठी निघतात किंवा हनीमूनचा प्लॅन करतात आणि ते हनीमूनला जात असताना मग गुवाहाटीमध्ये येतात, त्या ठिकाणी कामाख्या मातेचं दर्शन घेतात आणि 21 मेला शिलाँगला पोहोचतात. आणि 23 तारखेनंतर मात्र या कुटुंबातील सदस्यांबरोबर ते यांचा संपर्क तुटतो आणि त्याच्यानंतर मग आता घरची मंडळी त्यांचा शोध घेत असतात आणि त्यानंतर आता हे गायब झाले म्हणून पोलिसात तक्रार दाखल केली जाते. आणि याच काळामध्ये सोनम आणि राजा जे आहेत त्या दोघांची स्कूटी जी होती ती एका कॅफेच्या बाहेर सापडते. त्यानंतर राजाचं काही सामान सापडतं आणि नंतर राजाचा मृतदेह सापडतो, पण सोनमचा ठाव ठिकाणा लागत नाही. आता या प्रकरणामध्ये एक गाईड होता, त्याचं नाव आहे अल्बर्ट. तर यानं सांगितलं होतं की सोनम आणि राजा यांच्याबरोबर ते अजून 3 पुरुष होते. आता हे तिघंजण नक्की कोण होते? कदाचित ते त्यांचे मित्र म्हणून आले असतील किंवा हिचा मित्र म्हणून कोणीतरी आला असेल किंवा कदाचित तिथंच ओळखी केलेले असतील आणि मग ते आले असतील किंवा एक प्रवासी म्हणून चालता चालता त्यांच्याबरोबर ते जोडले असतील. पण हे राजाबरोबर ती गेले आणि त्या मंडळींनी त्याचा घात केला. आता CCTV फुटेजमध्ये सुद्धा एक लाल रंगाची कार जी आहे ती यांचा पाठलाग करताना दिसते आहे. सोनम आणि राजाचा पाठलाग ते करत होते. त्याचबरोबर ती सोनमनं तिच्या सासूबरोबर ती जे बोलणं केलेलं होतं ते बोलणंसुद्धा संशय निर्माण करणारं होतं आणि त्यामुळे पोलीस ज्या पद्धतीने तपास करत होते ती तपासाची दिशा बदलत गेली होती. आणि आता पोलिसांनी गाझीपूरमधून एका ढाब्यामधून त्या सोनम रघुवंशीला अटक केलेली आहे, ताब्यात घेतलेलं आहे.
आणि त्या अगोदर तिनं घरच्यांशी संपर्क पण साधलेला होता आणि सरेंडर करणार वगैरे असं पण चाललेलं होतं. आता हिला ताब्यात घेतलं आहे, त्यानंतर तिची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी पाठवलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये 4 लोक अटक करण्यात आलेले आहेत आणि याच्यामध्ये 3 लोक जे आहेत ते सुपारी घेऊन हत्या करणारे होते आणि त्यांनीच हे सगळं घडवलेलं आहे. पण आता याच्यामध्ये प्रश्न हा निर्माण होतो की लग्नानंतर काही दिवसातच तिचं नवऱ्याबरोबर ते असं काय भांडण झालं, म्हणजे असा काय वाद झाला की 2-4 दिवसामध्येच त्यांच्यामध्ये एवढं गोंधळ झाला की आता तिने जाऊन त्याची सुपारीच दिली होती. म्हणजे ज्यानं विश्वासानं मंगळसूत्र घातलं होतं त्याचाच केसानं हिनं गळा का कापला होता? आणि इतकं असं काय होतं की त्या नवऱ्याला अक्षरशः झाडं कापायच्या त्या मशीननं मारून टाकलं होतं. पण म्हणजे आता हे अत्यंत विदारक अशी गोष्ट आहे. आता ही माहिती आत्ताच समोर आली म्हणून मी तुमच्यासमोर ती मांडतो आहे. पण आता ह्याच्यामध्ये सविस्तर माहिती समोर येईल त्यावेळेस पण आपण त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवूया. कारण काहीही असू द्या, पण अशा महिला घरात आणण्यापेक्षा किंवा अशा मुलीशी लग्न करण्यापेक्षा एक वेळ लग्न न केलेलं बरं, किंवा लग्न झालं नाही तरी चालेल, पण अगोदर सगळी चौकशी करून माहिती घेऊन मगच लग्न करा, नाहीतर मग अशी अवस्था होते.